गज्जू, हे नारळ मला पाणी का देत नाही? मी 5 वेळा म्हटलंय प्लीज, पण तरीही. इथे नक्की काय चाललंय ते मला समजत नाहीये. उंचावर बसलेली मिमी गज्जूची दुर्दशा अनियंत्रित मनोरंजनाने पाहते. नारळ शिष्टाचारावर काम करत नाही. तुम्हाला स्नायूंची गरज आहे किंवा दगडाची. पॅटी, एक नाट्यमय पोपट, डोक्यावरून फडफडतो. विजडम कोट 30: जेव्हा नारळ फुटत नाही तेव्हा कदाचित तुम्हालाच फोडावे लागेल. गज्जू एका साधकासारखा दृढ नजरेने उभा आहे. मला एका गुरुची गरज आहे, खऱ्या गुरुची, जणू एका सुपर ब्रेनची, म्हणजे गुगलसारखं पण जाहिरातींशिवाय. हां, महर्षी व्यासांसारखे परम गुरु. त्यांनी महाभारत लिहिले लॅपटॉप शिवाय. <laughs> लॅपटॉप शिवाय त्याच्याकडे किमान एक पोपट तरी होता का सहाय्यक म्हणून? गज्जू घनदाट चैतन्यशील जंगलातून अडखळतो. हिरव्यागार चक्रव्यूहात हरवलेला एक साधक. त्याने 1 लाख श्लोक लिहिले. मला किराणा मालाची यादीही लिहिता येत नाही. एक धूर्त गिरगिट सल्ला देतो, शहाणपणाकडे एक पाऊल टाका आणि अदृश्य व्हा. जीवनाचा अर्थ कसा असतो ते पुरल्यासारखे आहे खरोखर.
तुम्हाला वाटत नाही का की आपण व्यासांपासून दूर जात आहोत आणि मूर्खपणाच्या अधिक जवळ जात आहोत? व्यासानं सत्य शिकवले. या खारीच्या काहीतरी बोलण्यात काही अर्थ नाही. त्याला भुजंग बाबा सापडतो, एक हुशार म्हातारा अजगर. डोळे विस्फारून गज्जू आणि मिमी झुडपांमधून डोकावतात. मिमी कुजबुजते, अरे, तो साप खूप शांत दिसतोय. अरे हो, मी आहे, कारण शांततेत तुम्हाला सर्वात मोठे सत्य ऐकू येते. हां, ते तर अगदी व्यासासारखं आहे. खूप पूर्वी व्यास नावाचा एक मुलगा होता. व्यास इतके ज्ञानी होते की देवही ऐकायला यायचे. ते म्हणाले, अरे गणपती, मी विचार करत असताना तू महाभारत लिहू शकतोस. आणि गणपती त्यांना फक्त असे म्हणत होता, तुम्ही बोलणे थांबवले नाही तरच. असं ऐकल्यानंतर व्यासानं त्याच्या तोंडावर हात ठेवला असता <laughs> किंवा त्यानं त्यावेळी गज्जूला तळटीप बनवले असते. <laughs> श्वास घ्या, पहा, मग कृती करा. करुणा ही ज्ञानाची पहिली ओळ आहे. तो घाबरला नाही, अगदी व्यासांप्रमाणे गोंधळातही शांत.
अगदी बरोबर. व्यास गुरूंचे गुरु बनले. म्हणूनच आपल्याकडे गुरुपौर्णिमा आहे, त्यांचे आभार मानण्यासाठी. अरे बघा, संपूर्ण जंगल जिवंत होते आणि सर्व प्राणी गुरुपौर्णिमेसाठी जमलेले सुंदर कपडे परिधान करतात. या दिवशी व्यासांनी धर्मकर्म आणि महाकाव्य नाटकाचे पहिले अक्षर लिहिले. याचा अर्थ गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.
अरे मग जर मी शाणा झालो तर कोणी माझ्या नावावर मिठाईचे नाव ठेवेल का? तू कृपया नाश्त्याशिवाय फक्त एक वाक्य लिहू शकाल का? तो सहजता आहे. चल गज्जू. मला वाटतंय आमचा गज्जू मोठा झालाय. मी अजूनही मूर्ख प्रश्न विचारतो, पण आता मी ऐकेन. मला वाटतं मग मी माझं काम केलं. खरे गुरु सर्व उत्तरं देत नाही. ते तुम्हाला स्वतःची उत्तरं कशी शोधायची हे शिकवतात.